हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे रात्रीचा म्हणजेच चोवीस मेचा आणि त्याच्यात मी पंचवीस मे म्हटलेलं आहे, तर चोवीस मेचा आहे. आणि पेपरमध्ये मी काय शोधत आहे ते नक्की बघा.
तर इथं मी पेपर वाचत आहे. तर पेपर वाचता वाचता याच्यात नाही आहे, तर पंचवीस मे, पंचवीस मेचा पेपर आहे. उलटा तुम्हाला दिसत असेल, त्याच्यात नाही आहे, तर ह्याच्यातच असेल कोड. तर बघा इथं आहे हे शब्द कोड म्हणतात किंवा याला शब्दशोध लिहिलेला आहे, शब्दशोध किंवा शब्द कोड म्हणतात. तर बघा आता मी सोडवते, मला किती सुटतंय ते मी बघते. चला
तर इथं मी पेपरमध्ये शब्दकोडं शोधत होते, तर ते मला सापडलं. तर हे शब्दकोडं सोडवायची मला आवड आहे, तर अशी आवड कोणाला आहे का नक्की सांगा. आणि हे पेपरमध्ये दररोज कोडं येत असतं. पूर्वी तर खूप मोठे यायचं, पण आता ते थोडंसं कमी झालेलं आहे. आणि आता मला पण मी पण थोडं ह्या मोबाईलमुळे किंवा याच्यामुळे यूट्यूबमुळे मी थोडंसं त्याच्याकडे लक्ष नसतं माझं कोडं सोडवण्याकडे. पण कधी कधी वेळ मिळाला तर मी नक्कीच शब्दकोडं सोडवायचा प्रयत्न करत असते. पूर्वी रविवारी तर खूप मोठं शब्दकोडं यायचं आणि मी ते खूप प्रयत्न करून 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 सोडवायची. तर ह्या शब्दकोड्यांमुळे आपल्या शब्दात पण भर पडते, आपल्या शब्दाचं भांडार आहे ते पण वाढतं आणि बुद्धीला चालना मिळून आपला मेंदू सतत कार्यरत राहत असतो. म्हणून ही छोटीशी आवड आहे मला, तर छान वाटतं. तर असं कोणाला आवड आहे का नक्की सांगा आणि सोडवत जा. तर हे जे शब्द देतात त्याला आपण समानार्थी उभे आणि आडवे अर्थपूर्ण शब्द लिहायचे असतात, असं हे शब्दकोडं असतं. आणि आता हा पुढचा व्हिडिओ जो आहे तो शुक्रवारचा आहे.
काय आहे धपाटं, हे आहे धपाटं. आणि आता ह्याच्यात काय काय टाकले?
ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन.
हां, चार पिठं मिक्स केलेली आहेत आणि आता ती बनवणार.
आणि कांदा, नंतर लसूण, मिरची, आलं वगैरे हे करून घेतलं बारीक करून.
बारीक करून आलं, लसूण, मिरची, कांदा, कोथिंबीर. आणि आज बनणार आहे आमच्याकडे नाश्त्याला धपाटा.
हा पाण्याचा हात घे ना थोडा, म्हणजे छान असं हे होतं, पसरतं. पाण्याचा हात घेतलं, ओलं झालं तर काही नाही होत त्याला, भाजतं चांगलं ते, जास्त पाणी लागलं तरी काय फरक पडत नाही. बघा ऐश्वर्याने मस्त अशी छान धपाटी केलेली आहेत नाश्त्यासाठी. त्या दिवशी कोण म्हणतंय बाई कमेंटमध्ये, तर तिला काही स्वयंपाक येत नव्हतं बरं का, ती इथं आल्यापासूनच पूर्ण सगळा स्वयंपाक शिकलेली आहे आणि आता बऱ्यापैकी बरंच म्हणजे झालेलं आहे, परफेक्ट झालेली आहे. आता काही अजून काही थोडंफार पुरणपोळी वगैरे इतकं अजून नाही केलेली तिने, पण बाकी तर ठीक आहे, सगळंच शिकलेले आहे. तर झालेलं आहे बघा. आता ती टाकती कशी बघूया आपण, कारण ती पहिल्यांदाच करतीये. कापड जरा मोठं आहे, हम्म, पाणी टाकायचं वरून, थांब थांब असं हे करायचं. कापड खूप मोठं आहे ते, तर त्यात ते थोडं बारीक कर पा-, कापड, कारण ते खूप मोठं झाले, तवा गच्च भरलाय. हां टाकलं तर ते चौकोनी केलं तरी कापड चाललं, हे करत चार घड्या केल्या तरी. आता तिने त्या हां कापडाच्या चार घड्या केल्या की ते पोळपाटावर बसेल, कारण आपलं हे पण छोटंच असतं.
जरा मोठा आहे.
हां आणि त्याच्यावर थापलं तरी चालतंय. त्याच्यावर तेल मध्ये मध्ये त्या होलमध्ये पण सोडायचं, म्हणजे सगळीकडे तेल लागतं छान. हम्म, बघा धपाट मस्त झाले, छान छान झालं. कडेने पण सोड. हम्म, मस्त झालं. जास्त मोठं घेऊच नको, हम्म, जास्त जाड मग नाही चांगला लागत. पातळ अशी कशी कुरकुरीत छान अशी खुसखुशीत होतं, जास्त जाड मग थोडं. हां टाक पाणी, जास्त टाकलं तरी चालतं. हां आणि तसं पाण्याने हे केलं ना पटकन सरकून जातं.
तर हा व्हिडिओ शुक्रवारचा होता. शुक्रवारी सकाळी ऐश्वर्याने नाश्त्यासाठी केलेली होती धपाटी. तर एकदम छान आणि मस्त अशी कुरकुरीत किंवा खुसखुशीत अशी ही धपाटी झाली होती. तर ते तिने काय काय घातलेलं आहे ते पण तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. याचं काही पीठ वेगळं वगैरे आम्ही दळून आणलेलं नव्हतं. तर काय करतो आम्ही असं कधीतरी धपाटे वगैरे नाश्त्यासाठी, आणि असं पाऊस वगैरे पडत असला की गरम गरम असे धपाटे वगैरे खायला छान वाटतात. तर मध्ये मध्ये मी तिला टिप्स देत होते, म्हणजे सांगत होते, टिप्स म्हणण्यापेक्षा सांगत होते की असं कर तसं कर. तर ते अजून शिकत आहे, त्याच्यामुळे सांगावं लागतं मध्ये मध्ये.
हम्म, झाले बघा धपाटं. तर या खायला, नाश्ता करायला या. नाश्ता
पावसाचा नाश्ता.
पावसाचा गरम गरम नाश्ता ऐश्वर्याने केलाय छान. या, तिचं चालूच आहे अजून, ती करतेच आहे. तुम्ही पण थोडं चार चार असं टाकलं ना तर त्याला ते होईल, हरभरे किंवा मटकी थोडीशी अशी. आणि पाऊस बघा, पाऊस हा येतच आहे. दुपार झालेली आहे तरी पण पाऊस सुरूच आहे. म्हणजे दुपार नाही आहे, पाऊस आज किती दिवस झालं सगळीकडेच पाऊस सुरू आहे. अवकाळी पाऊस म्हणतायत, पण खरंच हा अवकाळी आहे की मान्सून आहे काहीच समजत नाही आहे. कारण मे महिना आहे, खूप सारं ऊन असतं या महिन्यात, पण असं वाटत आहे की जून जुलै महिना सुरू आहे की काय. तर सततच पाऊस पडत आहे आणि सगळीकडेच पाऊस सुरू आहे. आणि पुढं बघा, पुढचं दुपारचं जेवणामध्ये ऐश्वर्याने काय बनवलेलं आहे ते वाव वांग आमचं, वाव वांग बघा. ऐश्वर्याने बघा कसं मसाला वांग ते आवाज येतो. ते पांढरी लाईट लाव रे, पांढरी लाईट लाव, पांढरी पांढरी चार्जिंगची. आणि ती बंद कर.
चार्जिंग गेला.
हां, जरा फरक पडतो, एवढा नाही.
हम्म.
बघा वांग, वाव सुंदर मसाला वांग केले. आता ही रेसिपी ऐश्वर्या सांगा. हां सांगा ऐश्वर्या, सांगा सांगा काय काय रेसिपीमध्ये टाकलंय ते सांगा सांगा.
कूट घ्यायचा,
थांबा थांबा दोन मिनटं थांबा. हां आता दिसायला लागलं बघ. हां बोल.
कूट घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ, हळद, नंतर आपले जे जे मसाले आहेत, गरम मसाला वगैरे, धने पावडर वगैरे मिक्स करायचे आणि वांग्यात कट करून भरून घ्यायचं. नंतर मग तेल टाकायचं, फोडणी द्यायची आणि भरलेले वांगे सोडून द्यायचे. आणि जे आता हे राहिलेलं पाणी आहे ना ते वरतून टाकायचं.
आणि ते पलटायचं. बघा मस्त केले वांग, छान मसाला वांग. तर बघा आमच्या ऐश्वर्याच्या रेसिपी तुम्हाला मी रोज दाखवत जाईल, नवीन नवीन तिच्या काय असतं. म्हणजे ती शिकतीये, नवीन रेसिपी नाही आहे पण ती नवीन आहे स्वयंपाकासाठी. तर छान छान मस्त मस्त रेसिपीज बनवते.
तर अजून पाणी टाकायचं याच्यात गरम करून जरा.
थोडं गरम करू. हां, आणि खूप मन लावून करते त्याच्यामुळे छान होतं. आता गरम पाणी करणार, मग टाकणार, मग शिजवणार आणि मग ती तयार होणार. खरं तर ही भाकरीबरोबर छान लागते, पण आता भाकरी सकाळी कोणी खात नाही, रात्रीचं म्हटलं तर खातात पण सकाळी नाही खात कोणी. हे पाणी गरम करून मग टाकणार आता. तर आज आहे आमच्याकडे आमरस पण करणार आहे का?
हो,
आमरस, वांग्याची भाजी आणि चपाती. आम्ही आता कुरड्या बिरड्या तळणार नाही बरं का,
कुरड्या बॅन आलाय.
कुरड्यावर आम्ही तळण्यावरच बॅन आणलाय, त्याच्यामुळे आता आम्ही काय कुरड्या वगैरे पापड वगैरे काही तळणार नाही. आता आमचे वाळवणाचे डबे असेच भरून राहणार. तर तुम्हाला मी एक दिवस वाळवणाचे डबे पण दाखवते.
तर जो तुम्ही आत्ता व्हिडिओ पाहिला तर तो होता शुक्रवारचा आणि शुक्रवारी दुपारी काय काय केलं होतं, नाश्ता काय केला होता, तो सगळा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. पण शेवटी थोडासा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, कारण पाहुणे आले होते, त्याच्यामुळे थोडासा शूट करायचा राहून गेला. तर दुपारीच्या जेवणात होतं वांग्याची भाजी, आमरस आणि चपाती. तर ते नंतर पाहुण्यांच्या गडबडीत पूर्ण ताट दाखवायचं राहून गेलं. तर असं होतं शुक्रवारचं आमचं जेवण, रुटीन आणि दिवस. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.